हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आमची फायनली सुट्टी संपलेली आहे आणि माझं तिकीट कन्फर्म झालंय बरं का. रात्री कन्फर्म झालंय. सकाळी दहा वाजता ट्रेन होती पण ट्रेन लेट आहे, म्हणजे चार तास लेट आहे, म्हणजे पुण्यातून ती तीन वाजता सुटणार आहे. त्याच्यामुळं मग आमचं निवांत चाललंय पॅकिंग. नाहीतर मग रात्री मी ठरवलेलं जोपर्यंत तिकीट कन्फर्म होत नाही तोपर्यंत पॅकिंग करायची नाही. आज सकाळी सहा वाजता म्हटलेलं चार्ट बनेल, प्रिपेड होईल. चार्ट बनल्यानंतर मग एक अर्धा तास पॅकिंगला लय झाला, त्याच्यामुळे मग पॅकिंग वगैरे काहीही केली नव्हती. पण नशिबाने ट्रेनसुद्धा मस्तपैकी दुपारी तीन वाजता आहे, त्याच्यामुळे मग आम्ही इथून निवांत निघलं तरी जमेल आणि व्यवस्थित पॅकिंग होईल. सगळ्या गोष्टी माझ्या व्यवस्थित होत आहेत. तर येताना फक्त ही बॅग आणि एक पर्स होती, आता जाताना ही बॅग ॲड होती, कारण आता डायरेक्ट नॉनस्टॉप गाडी आहे, मला ट्रेन चेंज करायच्या नाहीत काही नाही. आणि तिथं गेल्यानंतर तर मग माझी मी प्रायव्हेट गाडी केलेलीच आहे जी की मला घ्यायला येईल आणि उतरल्यानंतर त्या गाडीपर्यंत तो जे आहेत म्हणजे ते गाडीचे ते ते घ्यायला येतील सामान किंवा मग कुलीच्या थ्रू न्यायचं, म्हणजे काही टेन्शन नाही. मला तो कूलर पण न्यायचा होता पण मला एवढं मॅनेज होणार नाही सगळं उतरवणं वगैरे. ही बॅग मागं अडकवली आणि ही अशी ओढत ओढत नेली तरी मी इझिली जाऊ शकते. ते पुढं पुढं बघूयात कसं होतंय कसं नाही. तर आता मी काय काय घेऊन चालली आहे ना ते बघूयात. जास्त काय सामान नाही घेऊन चालली आहे, पण एक बॅग वाढली हे मात्र खरं आहे, कारण कोलॅबरेशनचं सामान घेऊन जाते आणि अचानक तिकीट बुक झाल्यामुळं आता इथून पुढचं जे येईल ते मग कोलॅबरेशनच्या ह्याच्यामुळं सामान वाढलंय. आणि मी केलेली शॉपिंग तशी तर अजून एक शॉपिंग झालेली आहे, पण ती कुरिअरच्या थ्रूच तिकडे येणार आहे. तर शॉपिंग म्हणजे ती कोलॅबरेशनची बरं का, पण मी सांगितले आहे कुरिअरच्या थ्रू तिकडे पाठवायला. त्यानंतर आता यामध्ये आहेत ते ड्रेस जे की मी पंढरपूरमध्ये म्हणजे रेडीमेड भेटलेले ते. हे बाळाचे ड्राय शीट, त्यानंतर यामध्ये आहेत बाळाचे ड्रेस, यामध्ये आहेत फिडिंगचे ड्रेस, फिडिंग कुर्ती वगैरे. ह्या सनी बरोबर बॅग उभी राहते. ही साडी आहे, ही कोलॅबरेशनची आहे, पण ही साडी खूप सुंदर आहे, म्हणजे याचा कलर मला जास्त आवडलाय, त्यामुळे मी काही रिसेल वगैरे करणार नाही, ही मला ठेवणार आहे. त्याचा ब्लाऊज मी सिम्पल स्टिच केलाय पण खूप छान दिसते. त्यानंतर हा एक ड्रेस म्हणजे लॉंग वन पीस आहे. त्यानंतर हा ड्रेस सुद्धा कोलॅबरेशनचाच आहे. आता याचं कोलॅबरेशन गेल्यानंतर बनवेल. आता मी बाळाला पेज वगैरे ह्यासाठी हे दोन कुकरचे डबे चालवलेले आहेत, कारण माझ्याकडे तिकडं कुकरचे डबे नाही आहेत. त्यानंतर म्हणजे हे बाळाचे टी शर्ट, ड्रेस, मी आता जे त्याचे जुने टी शर्ट आहेत ना ते सगळे इथंच ठेवलेत, कारण ते त्याला एवढे व्यवस्थित पण बसत नाही. आणि जे मी त्याला उन्हाळ्यासाठी घेतलेले आता त्याचे गोळे गोळे म्हणजे कपड्याचे निघायला लागले, त्यामुळे ते मी इथंच ठेवलेत. हे आपले घेतलेत नवीन. त्यानंतर हा टॉप, हे जे आहेत ते दोन रेडीमेड ब्लाऊज जे की मला कोलॅबरेशन, हा पण रेडीमेड ब्लाऊज, हे त्याची डंगरी वगैरे, त्याचे टी शर्ट, बनेन.
काय बघ, ही आमच्या आजीने मला किटली एक दिलेली आहे, ती पण घेऊन चालली आहे. त्यासोबत हे खोबरं, ह्यात शेंगदाणे, ही त्याची टोपी,
तिला सोडवायला जायचं ना.
यामध्ये आहे पातेले आहेत दोन, मम्मीकडून घेऊन चालले. आता हे बाळाला खीर वगैरे पा पाजण्यासाठी वाटी चमचा घेतलाय, तो वर ठेवणार आहे. एक छोटं पातेलं घेतलंय आणि हे एक मोठं पातेलं. असे मग असे मम्मीकडून प्रत्येक वेळेस नेऊन नेऊन जवळजवळ मम्मीचे माझ्याकडे तिथं सात ते आठ पातेलं झाले. आता यामध्ये एवढं पॅक झालं. इथं समोर आहे ते बाळाचं म्हणजे टॉवेल्स वगैरे आहेत, ज्या पटकन लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या समोर, त्या मी आधीच पॅक केल्यात, त्या काय काढत नाही. म्हणजे त्याच्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या जास्त गरजेच्या पर्समध्ये ठेवणार आणि ह्या ज्या आहेत नॉर्मल त्या अशा वर ठेवल्यात. काढते आता ह्यातलं नको असं. तर ही एक बॅग पॅक झाली. यामध्ये फक्त आता बाळाचा साबण टाकायचा बाकी आहे, म्हणजे त्याला आंघोळ घालून झोपवलंय. आणि एक बॉटल घ्यायची आहे आणि त्याची बॉटल इथं बसून जाईल आणि जी दुसरी बॉटल आहे ती तिकडं. यामध्ये आहेत त्याच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी. आता ही बॅग पॅक करते. पर्स, चार्जर वगैरे लागणाऱ्या गोष्टी आहेत. आता हे काय लागणार नाही त्यामुळे हे खाली टाकते. त्यानंतर औषधं सकाळचीच असतात. हे खोकल्याचं औषध आहे. नंतर हे त्याचा खुळखुळा, ही वाटी, त्यानंतर यामध्ये वाईप्स आहेत आणि हे त्याचे तीन आपले शॉर्ट पॅन्ट बनेल किंवा यामध्ये काजळ, पावडरचे डब्बे आणि हे चार्जर आणि एक क्लच. तर चला, ही पण बॅग पॅक झाली. ही म्हणजे आपली बेसिक इथं अडकवली किंवा याच्या हँडलला लावली की काम झालं, आपण घेऊन जाऊ शकतो, म्हणजे काय नाही. आणि ही मी मागं अडकवू शकते, पण मी नव्याण्णव टक्के खोलीच लावणार आहे. मी जास्त मेहनत एफर्ट्स घेणार नाही, जेवढं सोयीने होतं तेवढं होऊन देणार.
तर यामध्ये आहेत ना ते मी जे पंढरपूरमध्ये फॅन्सी सँडल चप्पल घेतलेले ना ते आहेत, ते काय ओपन करत नाही कारण ते तुम्ही तीन चार लास्ट व्लॉग, आता आजच्या दिवशीमध्ये रिसेलिंगचा एक ब्लॉग बनलाय, पॅकिंगचा एक बनणार आहे आणि दुपारनंतर जाण्याचा, म्हणजे एका दिवशीमध्ये तीन ब्लॉग बनतायत आणि ते तीन तीन दिवस येणार नाही तर मग लोकांचं लय कन्फ्युजन होतं. आणि काही काहींचं तर एवढं होतं ना की ज्या गोष्टींचा मी विचार करत नाही स्वतः ते ते विचार करून कमेंट पण करतात. असो यामध्ये आहेत फूड कलर, तिथं भेटत नाहीत. आणि इथं मसाला होता, मी कितीतरी वेळा मला लागायचं तामानपत्र हे, पण तिथं माझ्याकडे नव्हतं आणि इथं एक्स्ट्रामध्ये होतं, मग आता इथून घेऊन चालली आहे. त्यानंतर दोन कलर फूड कलरचे घेतलेत, पर्स आहे, त्यानंतर ही पावडर आहे. हे असे क्लिप आलेत कोलॅबरेशनला, क्लिप्स, रबर्स वगैरे. आता त्याचं तिथं गेल्यानंतरच कोला कोलॅबरेशन करेल. हे बघा किती छान आहे. मी हे शिरवळच्या यात्रेत बघत होते पण त्याची किंमत जास्तच सांगितल्यामुळे मी काय घेतले नव्हते, पण ते मला कोलॅबरेशनला आले. त्यानंतर यामध्ये वॉच आहे आणि यात बाळाचेच कपडे आहेत. आणि ह्यामध्ये आहे मंगळसूत्र जे की कोलॅबरेशनलाच आलेलं आहे. पण आता ह्या सगळ्यांचं कोलॅबरेशन तिथं जाऊन करणार, मला कोलॅबरेशनला आता एक आठवडा पुरायचा नाही आणि इकडून परत मम्मी पाठवल ते वेगळंच. आणि यामध्ये आहेत वेगवेगळ्या क्रीम्स, याचं सुद्धा मी तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ वगैरे बनवून दाखवेन. फेस वॉश आहे, त्यानंतर पिंपल किट आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. बॉडी वाईट साईड तर पॅक झालेली आहे. आता ही नेक्स्ट यामध्ये त्याची पूर्णपणे डायपर्स आहे, जे की मी पूर्ण डायपर बॅग घेतलेली. किती यामध्ये डायपर होती माहिती आहे का, पन्नास एक, त्यातली तर आता दीड लाईन संपली. तर ती डायपर म्हणजे आता त्याला दीड महिना झाला, मी जवळजवळ सव्वा महिना सुट्टीला होते, त्यातले तीन आठवडे इथं काढले, दोन आठवडे तिथं काढलेत आणि आता चालली. ही त्याची फाईल, हॉस्पिटलची फाईल, तिथं काय आपल्या इकडची फाईल लागत नाही पण असावी म्हणून आपली घेऊन चाललेली आहे. त्यासोबत यामध्ये आहे, यामध्ये पण कोलॅबरेशनचं सामान आहे, यामध्ये माझं मेकअपचं सामान आहे. त्यानंतर यामध्ये कोलॅबरेशनचं सामान आहे, हा स्प्रे म्हणजे वॅक्स वगैरे करण्यासाठी इन्स्टंट उपाय. यामध्ये केसर आहे, यामध्ये हळदी कुंकू आहे जे की मला लागतं लागतं तिथं भेटत नाही आपल्यासारखं. यामध्ये ते तो मागे जुलाब करत होता दातांमुळे, त्यासाठी आणलेला आहे. आणि हा काय आहे, बॉडी लोशन. तर चला ही साईड पण पॅक करते. आता फक्त काय राहिले माहिती आहे का, टिफिन वगैरे तर सगळं बनलेलं आहे कारण सकाळी ट्रेन होती त्याच्यामुळं आता काहीच नाही राहिलं. आता फक्त पाण्याच्या बॉटल घ्यायच्या आहेत. बाळाला आंघोळ वगैरे घालून छान झोपवले, बाळाचं आवरायचं, माझं आवरायचं, लॉक लावायचं आणि जायचं, एवढंच आहे. एवढं मी सामान घेऊन चालली.
तर चला, आमची पॅकिंग तर झालेली आहे. आता भेटूया एक ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग येतील, एकच ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग येईल, कारण पुन्हा एकदा बाळाला घेऊन एक एकट्याची ट्रॅव्हलिंग आहे. येताना स्टेशनवर खूप त्रास झाला, कारण ट्रेन चेंज करत यायचं होता आणि ट्रेनमध्ये जो गॅप होता ना तो खूप मोठा होता, कारण ट्रेन लेट होती. पण आता तसं काही टेन्शन नाही, म्हणजे ट्रेनचा आवाज झाला, हॉर्न झाला की आमच्या इकडं त्याचं रडायचं चालू व्हायचं आणि एवढा रडायचा की बासच. आणि त्यामध्ये गरमी. आता मस्तपैकी ए सीचं तिकीट आहे, no stop no hold, direct इथून बसायचं. आम्ही ट्रेनच्या टायमिंगला जाणार आहे, म्हणजे एक अर्धा पाऊण तास आधी जाणार आहे, पण म्हणजे ओके मध्ये जाणार आहे. आणि त्यानंतर डायरेक्ट तिथं उतरलं की आपलं घरात म्हणजे नाही का क्वार्टरकडे जायचं, त्यामुळं तो काही त्रास देणार नाही असं तर वाटतंय. पण आता ह्या पुढच्या गोष्टी येणाऱ्या आहेत, ते पुढं पुढं ब्लॉगमध्ये येऊन जाईल. आणि खूप लोक होते की एकटं ट्रॅव्हलिंग कसं करायचं, आपाप म्हणजे नाही का शिकायला काय हरकत आहे, म्हणजे किती दिवस असं डिपेंड राहणार, स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला हवी. मला तर ते बाय एअर मेन शिकायचे, पण मुंबईचं एअरपोर्ट खूप मोठं आहे आणि तेवढं मला कळणार नाही. आणि पुण्यातून दिल्लीत चेंज करायला लागते तेवढं पण मला समजणार नाही. पण एकदा त्यांच्यासोबत त्या रूटने जाऊन ते शिकून घेईल, म्हणजे परत कधी बाहेर जायचं जरी, पण बाहेरचं तिकीट स्वस्त आहे ट्रेनपेक्षा, पण माझं तात्काळमध्ये झाल्यामुळे मला महागच भेटलं, पण मला चेंज करायला येणार नाही त्या कारणामुळे मग मला बाहेरचं कॅन्सल करावं लागतंय. तर अशा प्रकार बाय बाय. चला आता जाऊया, आता बाळाचं आवरते आणि मग जाऊया.